नवी मुंबईच्या वाशी विभागातील समाजसेवक अजय वाळुंज आणि भाजपचे माजी मंडळ अध्यक्ष vijaywalunj या दोन्ही वाळुंज बंधूंच्या वाढदिवसानिमित्त गुजरात भवन येथे वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यात विभागातील कुटुंबियांसाठी कौटुंबिक मेळावा आणि स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले. तर उपस्थित बहिणींसाठी 5 पैठणींचा लकी ड्रॉ तर भावांसाठी गिफ्ट वाउचर लकी ड्रॉचे आकर्षण ठरले. तसेच मनोरंजनासाठी संगीत संध्येचा कार्यक्रमही या ठिकाणी रंगला होता. माजी खासदार संजीव नाईक यांनी विशेष उपस्थिती लावून वाळुंज बंधूंना शुभेच्छा दिल्या. नवी मुंबईतील विविध क्षेत्रातील मान्यवरांनीही हजेरी लावली आणि वाळुंज बंधूवर शुभेच्छांचा वर्षाव केला.
आज vijaywalunj यांचा वाढदिवस मोठ्या दिमाखदार आणि लोकांमध्ये, जनतेमध्ये झालेला आहे. आपण बघत असाल की सर्व प्रकारचे समाजातली लोक या ठिकाणी त्याला आशीर्वाद देण्यासाठी आले. सेवा सप्ताह म्हणजे विजय आणि अजय दोघांचा वाढदिवस 7 दिवसाच्या अंतरात असल्यामुळे लोकांची सेवा करावी आणि तो सेवा सप्ताह व्हावा असं दोन्ही बंधूंनी ठरवलं. आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक उपक्रम झाले, याच्यामध्ये खास करून आरोग्याच्या संदर्भातले कार्यक्रम झाले. आज बघा की लोकांना बसायला जागा नाही आणि म्हणून नाईक साहेबांनी जी कार्यकर्ते घडवलेले आहेत ते समाजाला उपयोगी असणारे कार्यकर्ते आहेत आणि म्हणून भविष्यामध्ये त्यांच्याकडून चांगलं कार्य करू अशी त्यांच्या या वाढदिवसानिमित्तानं त्यांना शुभेच्छा.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.